नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या CM Marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. आईला मिसळ आणण्यास सांगितलं, परत येताच लेकाला पाहून धक्का बसला. जळगावात सुट्टीवर आलेल्या जवानाचं नेमकं काय झालं हेच आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तररित्या आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून ऐका. भारतीय सीमा सुरक्षा दलात कार्यरत जवान एक महिन्याच्या सुट्टीवर गावी आले होते. या दरम्यान सकाळी त्यांनी आईला मिसळ आणण्यास सांगितले. मुलाने सांगितल्याप्रमाणे आई मिसळ आणण्यासाठी बाहेर गेली असताना त्यांनी टोकाचा निर्णय घेत आपले जीवन संपविले आहे. काही वेळाने आई घरी परतली असताना दरवाजा उघडताच मुलाने गळफास घेतल्याचे निदर्शनास आले. जळगाव तालुक्यातील ममुराबाद येथील दीपक अशोक निकम, वय 38 वर्ष असे मयत तरुणाचे नाव आहे. दीपक निकम हे 2015 पासून सीमा सुरक्षा दलात कार्यरत आहे. 10 दिवसांपूर्वीच दीपक हे एक महिन्याच्या रजेवर गावी आले होते. दरम्यान 18 फेब्रुवारीला सकाळी उठल्यानंतर दीपक काही वेळ गावात फिरायला गेले. त्यानंतर सकाळी 8च्या सुमारास घरी आल्यानंतर त्यांनी आई धोंडाबाई यांना मिसळ आणायला सांगितली. मुलाने सांगितल्याप्रमाणे आई मिसळ घेण्यासाठी गेली. यावेळी घरी कोणीही नसताना मधल्या घरात जाऊन दीपक यांनी गळफास घेत आत्महत्या केली. साधारण अर्ध्या तासाने आई मिसळ घेऊन घरी परतल्या. त्यांनी दरवाजा लोटून उघडला असता समोर दीपक गळफास घेतलेल्या अवस्थेत दिसून आला. मुलाचा मृतदेह पाहून धोंडाबाई यांनी जोरात आरडाओरडा करायला सुरुवात केली. आवाजामुळे शेजाऱ्यांनी धाव घेतली. यानंतर दीपकला खाली उतरवून जिल्हा रुग्णालयात नेण्यात आले. तपासणी अंती वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तपासून दीपकला मृत घोषित केले. दरम्यान दीपकने टोकाचा निर्णय कोणत्या कारणाने घेतला याचे कारण अद्यापही स्पष्ट झालेले नाही. दीपकच्या मृत्यूच्या घटनेने नातेवाईक, कुटुंबियांनी एकच आक्रोश केला आहे. दीपकच्या मृत्यूने आई वडिलांनी वृद्धापकाळाचा आधार गमावला आहे, तर दोघा मुलांचे पितृछत्र हरपले आहे. सदर घटनेप्रकरणी तालुका पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आलेली आहे. तरीही सर्वत्र हळहळ व्यक्त करून टाकणारी ही अशी घटना ऐकल्यानंतर तुमच्या काय प्रतिक्रिया आहे हे कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या CM Marathi news चॅनलला सबस्क्राईब देखील करा. शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली माहिती सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.